श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललंय तुमचं नक्की सांगा बरं का. आज आपण रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे झटपट होणारी डाळभाजी. फक्त आपण एकाच डाळीपासून केलेली केलेली आहे आणि खूप छान झाली होती, झटपट झाली होती. फक्त कुकरच्या सुट्ट्या लावल्या होत्या. डाळभाजी म्हणा, कुठे कुठे पातळ भाजी म्हणतात, कुठे कुठे पालकाचं वरण, तर काही पण म्हणा, पण असं झालेलं मस्त रेसिपी झालेली होती आणि खूप छान झाली होती रेसिपी. चला आपण बघूया. तुरीची डाळच आपण वापरलेली होती, वरणाची डाळ जी आपण वापरलेली आहे. मी काय करते की वरण करण्याच्या आधी थोडा अर्धा तास मी ना डाळ भिजवत होते, अर्धा किंवा एक तास, म्हणजे छान वरण असं मऊ शिजतं बघा. छान अशी डाळ फुललेली आहे. त्याच्यानंतर पालक घेतलेली होती, <clears throat> पालक छान धुवून घेतली होती, छान चिरून घेतली होती पालक. थोडी मोठी असली तरी चालेल कारण सिट्ट्यांमध्ये होते. मग टमाटर चिरून घेतलेले होते, मिरच्या आणि शेंगदाणे पण घेतलेले होते. मग आपल्याला सर्व या वस्तूंचं ना कुकर लावून घ्यायचं आहे. असं आपण याच्यामध्ये चण्याची पण डाळ घालतात, पण मी फक्त तुरीचीच डाळ घातलेली होती. आणि बघा अशा पद्धतीने छान आपण कुकरमध्ये आता ती डाळ घालूया. पूर्णपणे थोडं पाणी काढून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर आपण जो जितका आपण पालक चिरलेला आहे छान धुवून घेतला होता बरं दोन तीन पाण्याने, आणि त्याच्यानंतरच आपण चिरून घेतलेला होता तो पण घातला आहे. टमाटर पण घातलेले आहेत आणि छान मस्त अशी, आणि शेंगदाणे पण आपण छान धुवून घेतलेले होते आणि ते ते पण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि मस्त आपण छान कुकरचे छान सिट्ट्या करून घेऊया. जर हे होत असलं मग तोपर्यंत आपण पोळ्या करू शकतो, भात लावू शकतो. तर डाळ भाजी खूप सफिशियंट वाटते. थोडीशी हळद घातलेली होती आणि थोडं हिंग घातलं होतं आणि भरपूर असं पाणी घातलेलं होतं. आणि त्याच्यानंतर थोडंसं ना दोन ते तीन थेंब मी तेलाचे पण घातले होते, कारण डाळ आणखी छान कधी कधी शिजते डाळ, कधी कधी नाही शिजत. सो आपल्याला असं वापरावं लागतं. बघा अशा पद्धतीने पाणी घातलं, मी भरपूर पाणी घातलेलं होतं, पण तुम्ही पाण्याचा अंदाज तेवढाच घाला जेवढी डाळ घाल घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झालं की आपण छान हिच्या दोन ते तीन सिट्ट्या करून घ्या. माझा कुकर छोटा आहे तर मी थोड्या जास्त सिट्ट्या करून घेते. आणि बघा थोडे दोन थेंब तेलाचे पण घातलेले आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला छान मस्त आपण कुकर लावून घेणार आहोत आणि मस्त होणार आहे. सो तो कुकर होतपर्यंत आपण छान लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या होत्या आणि फक्त लसणाच्या पाकळ्यांचीच आपण फोडणी त्याला देणार आहोत. आणि खूप छान भाजी झाली होती बरं. साधी सिंपल टिफिनसाठी पण आपण करू शकतो. बघा अशा पद्धतीने आपली भा कुकर झालेला आहे आणि छान मस्त बघा अशी मस्त डाळ आणि पालक व्यवस्थित शिजलेली आहे. मग आपण छान त्याला रवी लावून घेतलेली होती मस्त. बघा अशा पद्धतीने थोडं पाणी जास्त झालेलं होतं पण काही हरकत नाही. मग मी थोडं पाणी वाटल्यास काढून घेतलेलं होतं, मग ते पाणी वापरलेलं होतं.
पुन्हा. आणि त्याच्यानंतर बघा असं छान आपण रवी लावून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर आपण याला मस्त देणार आहोत. वरून पण आपण तडका टाकू शकतो किंवा तडक्यामध्ये पण आपण असं हे भाजी टाकू शकतो बघा, पण आपल्याला थोडं शिजवायचं पण होतं. मग मस्त छान एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं भरपूर, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मस्त अशी मोहरी घातली. एकदम फास्ट काम केलं बरं मी. छान मस्त तेल आधी कडक असं गरम होऊ दिलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण छान आपण तडक्याला सुरुवात केली होती. बघा मस्त झालेलं आहे तेल. त्याच्यात मोहरी घातली, थोडं हिंग घातलं, लसणाच्या पाकळ्या घातल्या. लसणाच्या पाकळ्या सोनेरी झाल्या की बघा थोडं वेट केलं आणि त्याच्यामध्ये मग आपण मसाले टाकले. त्याच्यामध्ये हळद घातली, तिखट घातलं आणि छान मस्त असं झाल्यावर एक नंबर आपण त्याच्यामध्ये ती भाजी घालून घेतली जी आपण कुकरला लावून घेतलेली होती बघा अशा पद्धतीने. आणि छान आपण या भाजीला शिजू दिलेलं होतं. थोडंसं भांड्याला पाणी लागलं असतं ते पण आपण टाकलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने बघा रंग किती छान दिसतोय की नाही. थोडं आपण कमी आच आपण मस्त मोठ्या आचेवर हाय फ्लेमवर मस्त भाजी शिजू दिलेली होती आणि घरभर खूप छान असा खमंग सुटलेला होता बघा अशा पद्धतीने. आणि शेवटी मग मस्त आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं होतं आणि मीठ घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये नंतर थोडा काळा मसाला देखील वरून घातलेला होता. आणि अशा पद्धतीने आपली ही डाळ भाजी जी आहे ना ती छान उकळू आधी उकळू दिली होती, व्यवस्थित उकळून घेत घ्यायची आहे. थोडा घट्टसरपणा पण येतो आणि मस्त झाली होती बघा. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये खूप छान अशी ही भाजी झाली बघा, छान मस्त उकळी फुटलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण थोडा त्याच्यामध्ये काळा मसाला घातलेला होता, त्याने आणखी त्याचा फ्लेवर मस्त वाढलेला होता. आणि बघा अशा पद्धतीने आपण आपली ही डाळ भाजी मस्त पातळ भाजी रेडी आहे. आणि त्या त्या दिवशी संडे होता, छान जिरा राईस केलेला होता मस्त दालचिनी वगैरे घालून आणि जिरा राईस आणि डाळ भाजी, पातळ भाजी, पालक भाजी, पालक वरण अशी मस्त आपली झालेली होती. आणि मस्त जेवताना तर खूप छान वाटलं, कारण मस्त गरम गरम आणि संडेचा हा आमचा बेत होता. चला आता आपली डाळ भाजी मस्त रेडी आहे आणि <clears throat> आता या व्हिडिओचा एंड इथेच करते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर नक् बिलकुल विसरू नका. बघा अशा पद्धतीने आपली प्लेटिंग पण झालेली आहे, डाळ भाजी आणि जिरा राईस. तुम्ही पण असा बेत करत जा आणि करून बघा अशा झटपट बनणाऱ्या भाज्या आणि आमच्या चॅनलला प्रेम द्याल. चला ठेवते आता व्हिडिओ इथेच. चला, श्री स्वामी समर्थ.